नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शाळा व शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी. शिक्षण खात्याचा मोठा इशारा शाळा व शिक्षकांना दिलेला आहे. जाणून घ्या हा नेमका कशाविषयीचा इशारा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शालेय मुलांचे शैक्षणिक मूल्यमापन नियमित प्रक्रिया आहे. शिकवले त्याचे आकलन कितपत झाले याची तपासणी म्हणून ठराविक अंतराने विविध स्वरूपात चाचणी परीक्षा घेतल्या जात असतात. मात्र या चाचण्या विद्यार्थ्यांना तापदायक ठरत असल्याच्या तक्रारी पण होतात. पालक वर्गच नव्हे तर शिक्षक सुद्धा खाजगीत नाराजी नोंदवितात. आता समग्र शिक्षा प्रकल्पाद्वारे चालू शैक्षणिक सत्रात संकलित मूल्यमापन चाचणी घेण्याचे नियोजन आहे. वर्ग दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी व संकलित मूल्यमापन चाचणी भाग 1 व 2 अशी 3 चाचण्या 10 ते 13 ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. सदर चाचणीत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्यातील शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानातील शाळेतील विद्यार्थ्यांसाठी होत आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादनूक केली आहे अथवा नाही हे तपासले जाणार आहे. या चाचण्या 10वी व 12वीच्या मंडळ परीक्षेप्रमाणे नाहीत, म्हणून विद्यार्थ्यांना त्यांचा अतिरिक्त ताण देऊ नये. चाचण्या मुख्य उद्देश विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती तपासण्याचे आहे. त्यानुसार शिक्षकांना सुधारणा करायची आहे. या चाचणीचे उपयोग व फायदे काय हे पण शिक्षण विभागाने स्पष्ट केलेले आहे. अध्ययनाचे मूल्यमापन ते अध्ययनासाठी मूल्यमापन साध्य करणे, विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती तपासून त्यात वाढ करणे, अध्ययन व अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत, राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षणातील संपादनुक वाढविण्यास मदत, यात राज्याची स्थिती समजून घेणे असे व अन्य उद्देश आहेत. राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद या चाचण्या पद्धत पुरवणार. या चाचणी पत्रिका सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आहे. पाण्याने भिजणार नाही याची काळजी अपेक्षित. गट शिक्षणाधिकारी या पत्रिका पुरवठा सुरळीत करण्यास जबाबदार राहतील. या पत्रिकांचा मोबाईल फोटो काढणे व त्या समाज माध्यमातून इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होऊ नये. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य चाचणी आयोजनात सर्वस्वी जबाबदार असतील. चाचणी काळात विद्यार्थी हजर राहण्याची काळजी घेणे अपेक्षित. एखादा विद्यार्थी गैरहजर आल्यास तो त्या दिवशी शाळेत हजर होईल त्या दिवशी त्याची चाचणी घेण्याची सूचना आहे. शिक्षक सूचना व उत्तरसूची फक्त शिक्षक वर्गासाठीच आहे, ती विद्यार्थ्यांच्या हाती जाऊ नये. संकलित चाचणीच्या गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थी निहाय कृती कार्यक्रम तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याची सूचना आहे. चाचणी कालावधीत राज्यातील 100% शाळा भेटी होतील असा दंडक आहे. प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी, पर्यवेक्षक यंत्रणा तसेच डाएट यांच्यावर ही जबाबदारी आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.